प्रथम मी आपणाला सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो हा म्हणे हारलेला पक्ष झालं निवडणुका संपल्या सगळ्या गोष्टी झाल्या पण आज गेल्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान करून ज्यांची मतं दिसली त्या सर्व मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि ज्या मतदारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करून देखील इलेक्ट्रॉनिक मशीन मध्ये ज्यांची मतं दिसली नाहीत त्यांचीही मी आभार मानतो निवडणुका कशा झाल्या काय काय गोष्टी घडल्या मला असं वाटतं याच्यावरती माझं बोलून झालेलं आहे हे राजकीय पक्ष तुम्हाला गुंतवतायत त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच गुंतून राहा आमच्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करू नका विषय आणू नका आमच्याकडे रोज शेतकरी आत्महत्या करतायत आता दिवसाला सात आत्महत्या होतात दिवसाला शेतकऱ्यांच्या पाहू नका आमच्याकडे रोजगार निर्माण होत नाहीये लक्ष देऊ नका त्याच्याकडे असंख्य मुलं आणि मुली मराठवाडा सोडून पुण्याकडे येत आहेत दुर्लक्ष करा त्या गोष्टींकडे आम्ही कशात अडकवलंय त्यांना सगळ्यांना जातीपातीमध्ये अडकवलेलं आहे कोणी जातीचं बलं केलेलं नाहीये आणि कोणी जातीच्या माणसाचं बल केलेलं नाहीये या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर गेली इतकी वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये जास्तीत जास्त आमदार आणि जास्तीत जास्त मंत्री आणि जास्तीत जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते मग मराठा समाजाला आरक्षण का मागावं लागतंय काय केलं या आमदारांनी आणि काय केलं या मंत्र्यांनी आणि काय केलं मुख्यमंत्र्यांनी जर माझ्या मराठा समाजाला जर समजा आरक्षण मागायला लागत असेल मग एवढे आमदार आजपर्यंत का निवडून दिले एवढे खासदार आजपर्यंत का निवडून दिले एवढे मुख्यमंत्री का झाले एवढे मंत्री का झाले मग या लोकांनी काय केलं जात जातीला कधीच सांभाळत नाही हे फक्त निवडणुकांमध्ये फक्त तुमची मतं घेण्यासाठी म्हणून फक्त जातीचा वापर करतात याच्यानंतर काही होणार नाही निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी कर करू म्हणून सांगितलं होतं ना काल अजित पवार बोललेत तीस तारखेच्या आत पैसे भरून टाका कर्जमाफी वगैरे हो काही होणार नाही म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही वाटेल त्या गोष्टी बोलणार आणि निवडणूक संपल्यानंतर लोकांनी भाबडेपणाने मतदान केल्यानंतर तुम्ही आता ऐन मोक्यावरती बोलणार की पैसे भरून टाका म्हणून वा रे वा महाराष्ट्रातल्या जनतेला मला आहे की इतक्या भाबडेपणाने तुम्ही मतदान करता तरी कसे ही लाडकी बहिणी योजना या लाडक्या बहिणी योजनेची आता काहीतरी एकवीसशे कोटी काहीतरी करणार म्हणे एकवीसशे कोटी केलं तर साधारणपणे वर्षाला महाराष्ट्र सरकारवरती त्रेसष्ट हजार कोटीचं कर्ज होईल म्हणजे साधारणपणे पाच वर्षाचे काढा तुम्ही किती होतात तीन साडेतीन चार लाख कोट, लाख कोटी होतात हे फक्त वाटण्यात ते वाटू शकत नाहीत सरकारकडे पैसे नाहीत थी ही ही योजना बंद होणार अह कर्ज काढून दिवाळी साजरी करायला सांगितले कोणी जे मूळ प्रश्न आहे जे रोजगाराचे प्रश्न आहेत माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठी मुला मुलींना नोकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सोडवा आस्थापना येत आहेत आणि तुम्ही बाहेरच्या लोकांना भरताय कंत्राटी कामगार म्हणून माझ्या महाराष्ट्रामधल्या मुलांना कळत नाहीये मुलींना कळत नाहीये कारण आम्ही गुंतवलेत कशात आम्ही जातीत गुंतवलेत मारा मार्या करा डोकी फोडा व्हॉट्सअपवरती जातीत शिव्या घाला हे उद्योग आमचे सगळे सुरू आहेत मूळ प्रश्नाकडे आहे कोणाचं लक्ष खरं तर मूळ प्रश्नांवरती तुम्ही सरकारला धारेवर धरलं पाहिजेत मंत्र्यांना धारेवर धरलं पाहिजेत निवडणुकीच्या धरल तोंडावरती ज्या ज्या प्रकारची तुम्हाला आश्वासन दिली त्या गोष्टी तुम्ही विचारल्या पाहिजेत पण मुळात आपलंच लक्ष जर समजा असेल तर बाकीच्यांच फावणारच आहे तुम्ही सगळे या जातीपातीचे सगळे भेद गाडून तुम्ही एक मराठी म्हणून उभे राहायला पाहिजेत बाकीच्या राज्यांमध्ये बघा तामिळनाडू बघा तामिळनाडूमध्ये हिंदी आणतायत नाही म्हणून त्यांनी सांगितलं येऊ देणार नाही केरळामध्ये येऊ देणार नाही आम्हीच लोटांगण घालतोय आम्हालाच समजत नाही आम्ही काय करायचंय मी इतका भांबावलेला मराठी माणूस आजपर्यंत कधी बघितला नाहीये मी इतका राजकारणाचा झालेला चिखल देखील मी आजपर्यंत पाहिलेला नाहीये कोणत्याच गोष्टींचं आम्हाला गांभीर्य उरलेलं नाहीये सगळे जण त्या वरती चालू आहेत कारण बार बार डान्स बार बंद झाले तिकडे जे हे चालायचं ते इस सगळं मोबाईलवरती आलं कशात गुंतून पडलेले आहात एकदा जर विचार करा हे ज्या गोष्टी बोलतात ज्या गोष्टी सांगतात खरं तर माझं मत आहे आता झाला निवडणुका संपल्या चिमगा झालेला आहे होळी संपलेली आहे तुमच्या साक्षीने सांगतो माझं खरं तर देवेंद्र फडणवीस तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे याच्याकडे नीट बघा चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा महाराष्ट्र असोसलेला आहे आता उन्हाळा आहे आता पाण्याचे प्रश्न सुरू होतील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आहेतच आहेत कर्जांचे आहेत कोणी कंपन्या येतात त्या कुठच्या कुठची कंपनी आली ती लुट लुटून गेले ते रस काहीतरी इतक्या भाबड्यात आता, आता पैसे दिले की महिन्याभरात दुप्पट होतील कोण देत असं करून का गुंतवता अशा ठिकाणी पैसे तुम्ही पण या सगळ्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दोष देणार नाही ही जी असुरक्षितता जी आलेली आहे ना आर्थिक असुरक्षितता आलेली आहे वैचारिक असुरक्षितता आलेली आहे मंदिरांच्या बाहेर रांगाच्या रांगा लागल्या आहेत जे बुवा बिवा जे काय आता सध्या नवीन आलेत सगळेजण त्यांच्याकडे रांगाच्या रांगा लागल्या आहेत लोक भक्तीने जात आहेत भावनेने जात आहेत अडकून पडतायत ठीक आहे पण चांगल्या गोष्टी तरी पडतायत आज चौ बाजूने महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय मराठी माणसाला विळखा पडतोय हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये आम्ही मराठी बोलला नाही आता नाही आता तो क्या हुवा अनफट इथंच बसणार काल तो भी सांगायचा नाही आम्हाला प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तैरेल लगा महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा प्रत्येक बँकेत